संजप्पा, कसं झालं कोरड्यास? कसं झालं?
अगं, तुला कोरड्याच बनवता येतं का?
अहो सोनूज पप्पा, आपल्या लग्नाला चौदा वर्ष झाले, तेव्हापासून मी कोरड्यास बनवते आणि मला विचारता का कसं झालं कोरड्यास तर?
मग त्याच्याहून ध्यानात घेण्यात ते कसं झालं असन तर एक घास नरड्याच्या खाली उतरला, तिखट झालं झालं, खरड बी झालं आणि वरून बी ब- बाजूला मीठ बी दिलं.
अहो सोनूज पप्पा, पण मी रोजच्या इतकंच मीठ आणि रोजच्या इतकंच तिखट टाकलं त्याला.
मग कस काय ऑटोमॅटिक खरड झाली भाजी?
ते आपण दोघं जेवायला होतो तर पाणी कमी टाकलं ना मग.
अगं, मग मीठ बी कमी टाकायचं ना, इतकी अक्कल नाही का तुला?
मग ते आळणी नसतं झालं का?
हे तिच्या आईला अवघड आहे. चौदा वर्ष झाली म्हणे लग्नाला, तो हाताला सवय नाही झाली का ग की तिखट किती टाकायचं, मीठ किती टाकायचं, पाणी किती लागतं, दोघायला भाजी किती करणं पडती, तुला सवय नाही झाली का?
हो का? पण मी चौदा वर्षापासून भाजी करते, तुमच्या तोंडाला सवय नाही झाली का? जशी केली तशी खायची.
या पाय, जास्त चुरचुर बोल नको बरं का, तोंडावर फेकून मारीन भाजी.
हो का?